श्रावण स्पेशल उपवासाच्या रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत दही मिसळ. त्यासाठी मी इथे पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये भिजवलेला साबुदाणा वाटीमध्ये ठेवलेला आहे, त्याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि वरून परत एक झाकण ठेवून आपण याला एक दहा ते पंधरा मिनटं वाफवून घेणार आहोत. थोडेसे शेंगदाणे आपण तळून घेणार आहोत. एक वाटीभर आपण शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. बाउलमध्ये दही घेतलेलं आहे, त्याला छान फेटून घ्यायचं. फेटून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण साबुदाणा घालणार आहोत, जो आपण वाफवून घेतला होता मगाशी, तो साबुदाणा घालणार आहोत. साबुदाणा मिक्स करून घेतलेला आहे आपण. आता याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकूयात, तळून घेतले होते मगाशी ते शेंगदाणे टाकूयात. त्यानंतर बटाट्याचा चिवडा टाकूयात आणि परत एकदा मिक्स करून घेऊयात सगळं. इथे आपण तूप गरम केलेलं आहे तडका देण्यासाठी, त्याच्यामध्ये जिरं घालूयात आणि थोडीशी हिरवी मिरची घालून घेऊयात. तुमच्या आवडीप्रमाणे हिरवी मिरची तुम्ही घालू शकता. आणि हा तडका आपण याच्यामध्ये आता घालून घेणार आहोत आणि पुन्हा याला मिक्स करून घेणार आहोत. मीठ घालून घेणार आहोत, थोडंसं मीठ घालायचं चवीप्रमाणे आणि डाळिंबाचे दाणे घालणार आहोत. पुन्हा एकदा फायनल मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर वरून कोथिंबीर थोडीशी आणि सर्व करणार आहोत. कशी झाली आहे नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.